नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. मी आता महानगरपालिका, आज एक ऑगस्ट आहे, महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या जवळ आहे. आपल्याला माहिती आहे, प्लास्टिकचा वापर करू नका, पर्यावरणपूरक सगळ्या गोष्टींचा वापर करा असं आवाहन सातत्याने करण्यात येतं आणि त्याच अनुषंगाने आपण कापडी पिशव्या वापरतो, कागदाच्या पिशव्या वापरतो, वेगवेगळ्या पद्धतीने पर्यावरणपूरक गोष्टींचा पुरस्कार आपल्याकडनं केला जातोय. महानगरपालिकेने सुद्धा केंद्र सरकारच्या आदेशानुसार एक निर्णय घेतलाय की जवळपास पन्नास हजार कापडी पिशव्या या आता शहरामध्ये त्याचा वापर व्हावा या दृष्टीने महानगरपालिका प्रयत्न करणार आहे केंद्र सरकारच्या आदेशानुसार. क्लॉथ बॅग वेंडिंग मशीन, आपण जर या थंबनेलवर बघितलं, क्लॉथ बॅग वेंडिंग मशीन आहेत, त्या महानगरपालिकेकडनं खरेदी करण्याची प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. त्या मशीन मार्केटमध्ये, त्याचबरोबर मार्केट असतील, गर्दीच्या ठिकाणी असतील तिकडे लावण्यात येतील आणि त्याच्यामध्ये पाच रुपयाचा कॉईन, दहा रुपयाचा कॉईन टाकल्यानंतर त्याच्यातनं कापडी कापडी पिशवी बाहेर येणार आणि मग त्या त्यामुळे लोकांना मार्केटमधून जाताना कापडी पिशव्या वापरण्याची सवय लागेल, प्लास्टिकचा वापर कमी होईल. असं एकीकडे जर प्लास्टिक पिशव्या जर घेतल्या तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजार अशी प्लास्टिक पिशव्यांच्या वापरावर दंडात्मक कारवाई केली जाते. पण दुसऱ्या बाजूने कापडी पिशव्यांचा वापर वाढला पाहिजे, लोकांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. क्लॉथ बॅग वेंडिंग मशीन महानगरपालिकेकडनं खरेदी करून त्या वसई विरारमधल्या मार्केटच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी लावल्या जातील. त्याच्यामध्ये किती रुपये टाकल्यानंतर पिशवी येईल हे अजून निश्चित झालेलं नाही आहे. त्याचा धोरणात्मक निर्णय महानगरपालिका घेणार आहे. पण आत्ता त्याची प्रक्रिया सगळी सुरू आहे की पाच रुपयाचा डॉलर टाकल्यानंतर दहा रुपयाचा डॉलर त्याच्यामध्ये कॉईन टाकल्यानंतर ते मशीन येणार. आता जागा कुठल्या असल्या पाहिजे त्याचा सर्वे महानगरपालिकेकडनं सुरू आहे की कुठल्या ठिकाणी या क्लॉथ बॅग वेंडिंग मशीन या लावायच्या. आपण थंबनेलवरती बघताय की ती मशीन कशी आहे आणि जवळपास महानगरपालिकेने प्लास्टिक वापरणाऱ्यांना प्लास्टिक वापरणाऱ्यांकडून जो महानगरपालिकेने दंड वसूल केला आहे त्याच्यातून पस्तीस हजार मीटर कापड महानगरपालिकेने खरेदी करून ते कापड महिला बचत वीस महिला बचत गटांना दिलेलं, त्यांच्याकडनं वीस महिला बचत गटांकडनं या जवळपास पन्नास हजार कापडी पिशव्या शिवून घेतल्या आहेत. त्याच्यावर महानगरपालिकेचा लोगो प्रिंट करण्याचं काम आता सुरू आहे आणि त्याच्यानंतर आता धोरण ठरेल की अमोक काकडे यांनी म्हटले फ्री ठेवायला पाहिजे. का फ्री ठेवायला पाहिजे? कारण लोकांना किंमत नसते. फ्री ठेवल्यानंतर अमुक लोकांना दिल्या, तमुक लोकांना दिल्या, यावर वादविवाद होतात आणि त्यामुळे जिकडे भाजी मार्केट आहे, मच्छी मार्केट आहे किंवा मोठ ग वर्दळीचे ठिकाण आहेत, त्या ठिकाणी जर ह्या मशीन लावल्या तर लोक पाच रुपये दहा रुपये देऊन ते वेंडिंग मशीनमधून घेतील. या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. आणि हा पर्यावरणपूरक निर्णय आहे. खरं तर काही डीमार्टमध्ये गेल्यानंतर तिकडे एकोणतीस रुपयाला किंवा पंधरा रुपयाला एक कापडी पिशवी मिळते. तर ही हा निर्णय पर्यावरणपूरक आहे म्हणून मी हा व्हिडिओ live करतोय. महानगरपालिकेकडनं साधारण पुढच्या एका महिन्यात याबाबत सगळ्या गोष्टी होतील आणि या मशीन सगळ्या महत्त्वाच्या ठिकाणी लागलेल्या दिसतील. तर आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. काही महत्त्वाचा विषय असेल तर मी पुन्हा live येईन. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.